लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
आमणापूरचा भावई उत्सव उत्साहात, मानाच्या शर्यतीत जोगणीची बाजी, यंदा चांगल्या पावसाचे संकेत. आमणापूर येथील सुमारे अनेक पिढ्यांची परंपरा असणारा भावई उत्सव सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. गावातील सामाजिक ऐक्य जपण्याचे फार मोठे काम 12 बलुतेदारांच्या या लोकोत्सवातून होत आहे. गावगाड्यातील कुंभार, नाभिक, माळी, तराळ, रामोशी, दलित, सुतार, मतकरी, जंगम, ब्राह्मण, मराठा, परीट, गुरव व कोळी हे समाज एकत्रित येऊन हा लोकोत्सव साजरा करीत आहेत. यामध्ये पोलीस पाटील, राडे, फडणे, उगळे, कुलकर्णी, सुतार पाटील यांना पंचांचा मान आहे. सकाळी महादेव मंदिरातून दिवा काढण्याची परंपरा पार पाडण्यात आली. दिव्यावर गाढव किडा निघाल्यावर यंदा पाऊस चांगला असल्याचे भाकीत व्यक्त करण्यात आले. यंदा दिवा पूजनाचा मान रवींद्र कुलकर्णी यांच्या घरी आला, तर पिसे देवीचे हेर होण्याचा मान शिवाजी सूर्यवंशी व सौरभ कोळी यांनी घेतला. दुपारी रिवाजाप्रमाणे बैत वर्गणी मागून 12 बलुतेदारात वाटण्यात आली. जोगण्याचा मान नाभिक समाजात अविनाश सूर्यवंशी तर जोगणी कुंभार समाजातील गजानन कुंभार यांना मिळाला. सायंकाळी पारंपरिक वेशात जोगना जोगणीची दौड बलुतेदारांच्या सशस्त्र संरक्षणात संपन्न झाली. यामध्ये जोगणी गजानन कुंभार यांनी बाजी मारली. यंदाच्या कार्यक्रमातील तरुणाईचा सहभाग मोठा दिसला. कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी सरपंच आमणापूर, ग्रामपंचायत व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. हा उत्सव पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाऊ दे, जाऊ दे.